भुशी डॅमनंतर ताम्हिणी घाटातही तेच घडलं, धबधब्यात उडी मारणाऱ्या राष्ट्रीय खेळाडूने जीव गमावलाय. भोसरीच्या तरुणाचा व्हिडिओ होतोय व्हायरल. वर्षा पर्यटनासाठी लोणावळ्याला भुशी डॅमला गेलेल्या चौघांचा बुडून मृत्यू झालाय, तर एकाचा शोध सुरू आहे. आणि ही घटना ताजी असताना पुण्यातील ताम्हिणी घाटातील एक दुर्घटना समोर आली आहे. ताम्हिणी घाटात एक तरुण वाहून गेल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. हा तरुण आपल्या जिममधील बत्तीस जणांच्या ग्रुपसोबत ताम्हिणी घाटात फिरण्यासाठी गेला होता. स्वप्नील धावडे असं या तरुणाचं नाव आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार स्वप्नील धावडे हा तरुण आपल्या जिममधील बत्तीस जणांच्या ग्रुपसोबत ताम्हिणी घाटात फिरण्यासाठी गेला होता. शनिवारी हा ग्रुप ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे गेला होता. स्वप्नील हा पिंपरी चिंचवडमधील भोसरी येथील रहिवासी आहे. ताम्हिणी घाटात गेलेल्या स्वप्नील धावडेने पाण्यात उडी मारल्यानंतर तो जोरदार प्रवाहात बेपत्ता झाला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो उंचावरून धबधब्यामध्ये उडी मारताना दिसत आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅलीच्या कुंडांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढला आहे. पौड पोलीस, ताम्हिणी वन विभाग, मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती, शिवदुर्ग टीम लोणावळ्याने प्लस व्हॅलीच्या वरील बाजूच्या दोन्ही कुंडांमध्ये आणि आसपासच्या परिसरात स्वप्नीलचा शोध घेतला आहे. मात्र टीमला कुठेही स्वप्नील आढळलेला नाही. दरम्यान रविवारी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत या परिसरात शोधकार्य सुरू होते. आजही सकाळी पुन्हा या ठिकाणी शोधकार्य सुरू होते. आज मृतदेह रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे आढळून आलाय. Bureau report, S B N Marathi, Pune.